Agro solutionमध्ये पुन्हा एकदा सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे 19 जून 2024 आणि आज आपण आल्याचे बाजारभावाविषयी थोडंसं बोलणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आल्याचे बाजारभाव जे आहे आज 12,500 प्रति क्विंटलपर्यंत फुलंब्री तालुक्यामध्ये खरेदी ही चालू झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, बाजारभावामध्ये ही मोठी वाढ झालेली आहे. व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे त्या अजून 2-4 दिवसामध्ये आणखीन बाजारभाव हे थोडे प्लस होतील आणि वाढतील. आणि बरेचसे शेतकऱ्यांनी प्लॉट देणं थांबवलेलं आहे. खोडव्याचं नियोजन हे शेतकऱ्यांचं चालू झालेलं आहे आणि कुठंतरी मार्केटमध्ये आल्याची कमतरता भासून येत आहे, त्यामुळे हे बाजारभाव हे वाढत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचे बाजारभाव हे 12,500 आमच्याकडचे चालू असलेले छत्रपती संभाजीनगरचे आहे. उर्वरित आपल्या बाकी जिल्ह्यामध्ये जे आले शेतकरी, आले उत्पादक शेतकरी आहे, जे परंपरागत आले उत्पादक उत्पादन घेत असतात आणि त्या ज्या शेतकऱ्यांचे खोडवे बाकी आहे त्या आपल्या प्रत्येक रूटला जे आहे त्यांचे काय दर चालू आहे त्यांनी कृपया कमेंटमध्ये कमेंट करून सांगा, जेणेकरून एक आपल्या प्रत्येक शेतकऱ्यांना एक अंदाज हा मिळत असतो. आणि आता हे अपेक्षित दर आहे, आपल्याला पाहिजे तेवढे दर आता हे आलेले आहे. आता आपण या दरामध्ये आपण 1 ते 2 दिवसामध्ये या चालू भावाचा आपण निर्णय घेऊ आणि या 12,500 या भावामध्ये आता आपल्याला द्यायला काही अडचण नाही. शेतकरी मित्रांनो, आज ही चांगली खोडवा उत्पादक शेतकऱ्यांची चांगली गोष्ट आहे आणि चांगली न्यूज आहे. तरी प्रत्येक शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्या प्रत्येक शेतकरी बांधवांना या भावाचा, ह्या दरचा प्रत्येकाला लाभ होईल. शेतकरी मित्रांनो, ही अपडेट आम्ही दरवाढीची रेग्युलर देत असतो. जेव्हा दर वाढले तेव्हाच आपण व्हिडिओ बनवून अपलोड करत असतो, जेणेकरून शेतकऱ्याला मिसगाईडही होणार नाही. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. गरजू शेतकऱ्यापर्यंत जरूर व्हॉट्सअप ग्रुपवर पोच करा शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.